शिवशंकर शंभू. श्रावण महिन्याचे आगमन झाले आहे, पण श्रावण महिना इतका महत्वाचा का आहे याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? बऱ्याच जणांना माहिती नाहीये श्रावण महिन्याचं महत्व आणि त्याच्या मागची पौराणिक कथा. तर झालं असं होतं, समुद्र मंथन झालं होतं, देवानी दानवांनी समुद्र मंथन करण्याचे ठरवले आपल्या सर्वांनाच. पण अमृत यायच्या आधी त्यातून एक हलाल विष आलं होतं आणि ते विष इतकं जहाल होतं की संपूर्ण सृष्टी नष्ट होणार होती. मग काय, आपल्या भगवान शंकरांनी पुढाकार घेतला आणि ते विष ग्रहण केलं. ते विष त्यांनी आपल्या कंठामध्ये रोखून ठेवलं होतं आणि म्हणूनच त्यांना निळकंठही म्हणतात, हे तर तुम्हाला माहिती असेलच. आणि या कारणामुळे भगवान शंकराची श्रावण महिन्यामध्ये विशेष पूजा केली जाते. बेलपत्र, दूध, दही, मध ह्या हे अर्पण करून त्यांची पूजा केली. बरं, हे झालं श्रावण महिन्याचं रिझन. बट श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज का टाळलं जातं? तर भगवान शंकरांना पशुपतीनाथही म्हणतात आणि पशुपतीनाथ म्हणजे पशूंचं रक्षण करणार, आणि म्हणूनच त्यांनी जे आपल्यासाठी त्याग केला आहे त्याच्यामुळे आपण नॉनव्हेज हे टाळतो श्रावण. त्याशिवाय अं, मांसाहार टाळणे म्हणजे पशूंची हत्या न करणे, because तो त्यांच्या प्रजननाचाही काळ असतो, हे त्याच्या मागचं एक सायंटिफिक रिझन. त्यामुळे श्रावण महिना हा एक भक्तीचा आणि पवित्र महिना मानला जातो. HarHarMahadev.